अ, मी सध्या आहे किरण सावंत यांच्या अ, शेतावरती आहे. आंबिस्ते गावामध्ये किरण सावंत अ, इथे राहतात आणि हे त्यांचं शेत आहे आणि त्यांच्या शेतावर जो चमत्कार झालाय तो चमत्कार अ, तुम्हाला मी दाखवणार आहे. आपण त्यांच्यासमोर काका चला आपण जाऊया पुढं.
चला,
तर मला सांगा, हे चमत्कार होऊन आता किती वर्ष झाले?
हे चार वर्ष झाली.
हा, ते काय चमत्कार नक्की झाला होता? म्हणजे तुम्ही मला दाखवा, प्रेक्षक आपल्या समोर आहेत, आपल्या प्रेक्षकांना दाखवा काय झालं होतं. हे पाणी जे आता चालू आहे हे काय आहे?
हा,
म्हणजे काय बोरिंग मारली तुम्ही काय मारली?
आम्ही बोरिंग मारली, समोर एक विहीर पण मारली मी, अं, ती पण योजनेतलीच आहे.
हा, बर. हम्म.
तर ती बोरिंग मारली बोरिंग मारली जवळजवळ आम्ही चारशे फूट गेलो.
हा.
आमच्या गावाची पाण्याची पातळी फार उंच आहे.
हम्म.
पूर्वी आम्ही गोबर गॅसच्या खड्डे जे मारायचो त्यांना सुद्धा पाणी लागायचं.
हा.
पण मी जेव्हा सर्वे केला तेव्हा प्रत्येक वेळेस अर्धा पाऊण फूट पाण्याची पातळी खाली जायची.
बर.
आणि मी तीन बोरिंग आणि तीन विहिरी स्वतः बांधलेल्या आहेत किंवा म्हणजे केलेल्या आहेत शेतावर सगळीकडे.
हम्म. हम्म.
ही बोरिंग मारताना चारशे फूट गेल्यानंतर सुद्धा पाणी लागत नाही, पण आम्ही थोडे चिंतातूर होतो.
हा. हम्म.
पण जेव्हा एकविसावा म्हणजे चारशेच्या वरचा बोर टाकला त्यांनी, तो टाकल्याबरोबर एक दोन तीन फुटानंतर एवढं प्रचंड पाणी, प्रचंड वर फवारा सुटला पाण्याचा खूप.
हम्म. हम्म. बर.
आणि तिथले पाण्याचा स्रोत चालूच आहे.
हम्म.
किंचित ते गरम पाणी आहे, म्हणजे
हम्म. दाखवा मला जरा. तुम्ही बसा बसा जरा बसा. चला आपण त्यांना काकांकडे पाणी बघणार आहे आणि हे पाणी कंटिन्यू सुरू आहे,
गरम पाणी आहे आंघोळीसारखा.
एकदम गरम पाणी.
हा
बरं, हे आता विदाऊट मोटारनी पाणी चालू आहे का?
हा विदाउट मोटर, मोटर बंद आहे आपली.
बरं, किती वर्ष झाले हे पाणी चालू आहे?
हे चार वर्ष चालू आहे,
म्हणजे तिथून पाणी थांबलेलंच नाही.
थांबलेलं नाही. अखेरच्या वेळेस तेव्हा मी ठिबकसाठी कलम लावली, दीडशे कलम लावलेले ठिबक, तेव्हा फक्त मग पाच मिनिटात ते दोन तीन मिनिटात पुन्हा फ्लो चालू होतो.
हा. हम्म.
मोटार चालू व्हायचेपर्यंत हा फ्लो थांबतो आणि नंतर लगेच मोटार बंद केली की लगेच फ्लो चालू होतो.
हा. हम्म. मग हे थोडं पा- पाणी गरम राहते का जरा?
हा गरम म्हणजे ज्यावेळेस सकाळी एकदम थंडी असेल ना, तर आपण पलीकडून बघितलं तर इकडचा माणूस दिसत नाही, इतक्या वाफा निघतात तिथे.
हम्म. बर.
आणि त्याच्यात थोडा गंधकाचा अंश आहे.
हम्म हम्म.
आता हे आमचे कातकरी बांधव वगैरे येतात काम बिम करून आंघोळी करतात.
हम्म.
कोणाला जवळजवळ तीन चार वर्षात खरूज नायटा असा चामडीचा रोग झाला नाही.
हम्म.
आणि दुसऱ्यांदा देखील एखादी जखम वगैरे झालेली असेल ती सुद्धा पूर्ण बरी झाली त्याच्यात. इतका आयुर्वेदिक म्हणजे त्याच्यात आहे.
तुम्ही किती फूट अ, ही बोरिंग बांधलेली आहे?
ते चारशे फूट मारले, चारशे दोन तीन फूट होईल.
म्हणजे तिथून जेव्हा हा म्हणजे तिथून जेव्हा मा- ब- तुम्ही बोरिंग मारली त्याची पाणी चालू झाले तर आतापर्यंत बंद झालेली नाही.
हा आतापर्यंत बंद नाही.
हम्म.
म्हणजे हा एक त्याला काही शास्त्रीय कारण असू शकतात, पण या शास्त्रीय कारण खरी शोधलं पाहिजे नक्की याचा काय परिणाम आहे. आणि मग आता हे पाणी तुम्ही कशाला यूज करता?
आम्ही इथे शेतीसाठी करतो, कारण मी जर यांत्रिक शेती करतो तर ट्रे वगैरे अगोदर हे करण्यासाठी वगैरे म्हणजे मशीनी भाताची लागवड होते, ते ट्रे बनवत त्याच्यासाठी पाणी.
हम्म. बर. हम्म. बर बर. हम्म.
शिवाय कलम आहेत, हे दीडशे कलम लावले, ते शासनाचाच उपक्रम राबवलाय.
हा. बर.
बांधवडकर म्हणून जे कृषी अधिकारी आहेत त्यांचा फार सहकार्य असतं, ते नेहमी येतात, नेहमी मार्गदर्शन करतात.
हा. हम्म हम्म
खूप चांगल्या अधिकाऱ्याची एक मेहरबानी आहे.
हम्म.
म्हणून जवळजवळ एक दीडशे कलम आहेत, ते काही आंबे आहेत, फणस आहेत, अं, लिंबू आहेत, सीताफळ, अशा सगळ्या प्रकारची झाडे लावलेली आहेत.
हम्म. हा. मग ह्या पाण्यामुळे काय असं तुम्हाला हे नाही झालं का झाडांना काही इजा बिजा, झाडांना इजा बिजा काहीच नाही?
नाही नाही काही काहीच नाही, अजिबात नाही, काही काही नाही.
म्हणजे हे पाणी आपण शेतीला यूज करू शकतो.
हो, शेतीसाठी अतिशय.
हा. या आजूबाजूला असं बोरिंगला कुठं पाणी आहे का असं तुमच्याकडे?
असं पाणी नाही. फार वर्षापूर्वी इथे चोरघ्याचा पाडा म्हणजे बिलोशीचा एक भाग आहे, तिथे पूर्वी असं एक लागलं होतं, ते गरम पाणी नव्हतं, तो पण असा स्रोत आहे की चार हॉर्सपॉवरचं पाणी बाहेर यायचं, त्याच्यावर शेतकऱ्यांनी खाली मोठ्या प्रमाणात कलिंगडची पिकं घेतली होती.
हा. बर. हा. हम्म. हा.
पण आता तो स्रोत कमी झाला, म्हणजे आता ते पाणी बंद झालं. मी स्वतः गेलो होतो तिथे, जेव्हा नवीन लावलं लागलं पाणी निघालं तेव्हा बघायला त्यांनी असं कुंड बनवून त्याच्या पाण्याला एक वाट दिलेली अशी, खाली शेती थोडी उंचावर होती ती गोळी याच्यापेक्षा, पण खूपच छान होतं ते पाणी.
हम्म. हा. हम्म. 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 हम्म.
पण ते पाणी थंड होतं, पाणी शुद्ध पाणी म्हणजे बिसलरी सारखं असतं हे पाणी.
हम्म. हे शुद्ध पाणी आहे आणि फक्त थोडं नॉर्मल गरम.
हो हो एकदम. <laughs> फक्त त्याच्यात गंधकाचा वास येतोय थोडा सल्फर सारखा असते.
हा, थोडं नॉर्मल गरम आहे. हा, जसं आपल्या ह्या गणेशपुरी अवधेश्वरी भागाच्या गरम पाण्याची पण
हा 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 त्याचा फार लांबून जाणवतं, कारण मोठं आहे ना ते.
मोठं आहे, मोठं आहे, बरं आहे.
कदाचित त्याचा जवळ गणेशपुरी आहे, मंदाकिनी वगैरे, जे पूर्वी काही ज्वालामुखीच्या या असावेत, त्याचा एखादा स्तोत्राला बोर लागली असती.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
म्हणजे धोका पण टळला एकंदरीत माझ्या मताप्रमाणे.
बरोबर.
म्हणजे उष्णता कुठून पृथ्वीच्या गर्भातली उष्णता पण बाहेर पडली, आपल्याला भरपूर पाणी मिळालं, शिवाय आयुर्वेदिक पाणी मिळालं.
बरोबर. पाणी मिळतं, बरं.
आंघोळ केलं का सगळा थकवा, दिवसभर काम करायचं, म्हणजे मस्त आंघोळ केली की एकदम फ्रेश वाटत.
आजूबाजूला मुलं येतात का आंघोळीला?
येतात येतात येतात, पण माझे मित्र वगैरे फोन करून येतात, आम्हाला आंघोळीला यायचं आहे म्हणून.
हा, हो हो.
<laughs>
म्हणजे चार वर्ष झाले ते कंटिन्यू पाणी थांबलेलं नाही आतापर्यंत.
नाही थांबलेलं नाही.
हा. तर मला एक आता प्रश्न विचारायचा आहे, आता आजूबाजूला ह्या ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणी खदानी सुरू आहेत, खदानीचं ब्लास्टिंग होते, त्याचा परिणाम याच्यावर होऊ शकतो असं मला वाटतं, तुम्हाला वाटतंय?
हा हा हो हो, असं काही सांगता येणार नाही, पण काही ठिकाणी असं निदर्शनास आलंय का ज्या गावी भरपूर ब्लास्टिंग होते, म्हणजे मोठ्या खदानी क्रॅशर आहेत, तिथे पूर्वी पाण्याची इतकी दुर्भिता होती, पण आता त्या ब्लास्टमुळे तिथे पाण्याची उपलब्धता झालेली आहे.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे त्या लोकांना उदाहरणार्थ खरिवली गाव, हा पाणी आता मुबलक आहे त्या गावात.
हा. आहे का?
हो, पण म्हणजे ह्यो माझा अनुमान झाला, शास्त्रीय कारण मी काही देऊ शकणार नाही.
पण माझं एकदम ऑब्झर्वेशन.
पण काही असं अ, अ, म्हणजे ब्लास्टिंगमुळे कधी कधी पाण्याचे स्रोत पण कमी होतात किंवा ते झरे त्याची अ, दिशा पण असं असं होऊ शकते.
हा हा कधी कधी होतात पण बदलते असं नाही. इथे तसं प्लास्टिक वगैरे इथे खदान कुठल्याही परिसरात फार एक पाच दहा किलोमीटरच्या अंतरात नाही.
नाही नाही.
परंतु वैतरणा नदी आली आडवी.
हम्म. नाही, मग तुम्हाला असं वाटतंय का शासनाने ह्या आजूबाजूला कुठेही असं खदानीचा म्हणजे हे देऊ नये त्यांनी?
नाही, ते कसं आहे, उपजीविकेचं साधन आहे. शेतकऱ्या शेतीत काही मिळत नाही, काहीतरी शासनाच्या उपक्रमाला ते त्या दगड वगैरे ते देतात, त्यांना पण पैसे मिळतात आणि शासनाला पण रॉयल्टी वगैरे जर भरत असतील व्यवस्थित तर मिळत असेल असं.
हम्म. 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 हम्म हम्म.
रॉयल्टी वगैरे त्या ग्रामपंचायत आहेत, ते ग्रामपंचायत मध्ये सुधारणा होते.
मग आता ह्या तुम्ही पाण्यावरती काय काय लागवड करता आतापर्यंत, काय काय लागवड केली?
मी लागवड नाही, आंबे लावलेले आहेत, ही तूर टाकलेली हलवार.
हा.
कधी मग माझ्याकडे एक गाय असायची, म्हैस असायची, घरचं दूध लागायचं, त्याच्यासाठी हिरवा चारा करायचो.
हम्म. बर.
आणि घरच्या खपासाठी म्हणजे विदाऊट फर्टिलायझर खताची थोडासा मुळा, पालक, मेथी अशा प्रकारे करतो मी.
हम्म. हम्म.
त्याच्यावर पाण्याची भरपूर उपलब्ध, पाण्याचा तोटा नाही.
बघा, अ, सावंत काकांच्या आपण शेतामध्ये आलेलो आहेत आणि शेतामध्ये तुम्ही पाहू शकता गेली चार वर्ष हे पाणी कंटिन्यू सुरू आहे, म्हणजे एक सुद्धा सेकंद पाणी हे थांबलेलं नाही, ते सुद्धा विदाउट मोटरने. म्हणजे आपण जर बोरिंग मारली तर आपल्याला बोरिंग मारल्यानंतर तिथं मोटर टाकायला लागते, त्याच्यानंतर पाणी वरती येते, त्याच्यासाठी वीज सुद्धा खर्च येते. म्हणजे या ठिकाणी अ, सावंत काकांना लाईट सुद्धा खर्च करू शकत नाही. म्हणजे त्यांना असं देवाने एक देणगी दिली की विदाउट मोटरने हे पाणी वरती आलेलं आहे. आतापर्यंत काय तुम्ही म- आता तुम्ही मोटर टाकलेली, मग मोटर चालू करता का?
हा, मोटार टाकलेली आहे ना, कारण हे पाणी मी वर नेऊ शकत नाही ना, वर माझे कलम शेतीत.
हा, मग हा बरोबर, त्यासाठी तुम्ही
त्याच्या अगोदर काय झालं का पावसात शेतात भरपूर पाणी राहिलं आणि हे पण चालू.
हम्म.
मग एक मी बारा फुटाचा कॅसिंग पाईप या मापाचा आणला आणि याच्यावर टाकला, मोटार बाहेर काढली, टाकला आणि वर टोपी टाकली, तर जमिनीपासून जवळजवळ चौदा फूट करेक्ट मार्किंग केलं तर चौदा फूट पाण्याने वर गेलं होतं हे.
हम्म. बरं. हम्म. हम्म.
हो, वरती गेलेलं हे पाणी चौदा फूट वर चढलं होतं.
वरती गेलो तो चौदा, म्हणजे जमिनीपासून आपण वर.
हा, जमिनीपासून चौदा फूट गेलं. या आता बंदिस्त केलं तर ते चौदा फूट मी गेलेलं स्वतः मार्किंग केले तिथे.
हा. अच्छा, फक्त म्हणजे वरती तुम्ही आंबे लावले.
पण फोर्स नाही. हा, आंबे आहेत ना, हे समोर आंबे लावलेले आहेत.
हा, त्यासाठी मग ते हे ब- हा, बाकी मग आदर तुम्हाला समजा पाणी जर घ्यायचं जवळ असेल तर तुम्हाला घ्यायची म्हणजे लाईटची काही आवश्यकता नाही.
हा, ठिबकच हे केलेलं. हा हा, काही गरजच नाही, नाही नाही.
आज आपण अ, आंबिस्ता गावामध्ये अ, किरण सावंत यांच्या शेतामध्ये पाहणी केलेली आहे आणि त्यांच्याकडे जो चार वर्षांचा पाण्याचा स्रोत चालू आहे तो अजून संपलेला नाहीये. तुम्ही पाहत असाल की कंटिन्यू पाणी चालू आहे आणि ते सुद्धा पाणी गरम आहे. आपण सुद्धा टेस्ट करूया, आपण जरा पाणी गरम आहे का बघू. हा, थोड्या प्रमाणात पाणी गरम आहे आणि आजूबाजूला काही अंतरावर या ठिकाणी गणेशपुरी, वज्रेश्वरी ह्या भागामध्ये गरम पाण्याचे कुंड आढळतात. त्याचे स्तोत्र ह्या ठिकाणी कुठे असू शकतात, पण याची काही शास्त्र करण्यास सुद्धा असू शकतात.
Subscribe for more content.